फडकट चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. ते उचल, ते उचल.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
निघा तुम्ही.
लागलंय का? लागलंय का?
तो तिथनं तो सरपटत आलाय.
नाही नाही नाही, ती आता येते आमच्या तोंडात शिव्या. शिव्या म्हणजे एकदम नालायक माणसं आहे ती ही.
आमच्या गरीबाच्या आईला
एवढ्या जोरामध्ये गाडी दोन्ही ट्रॅक्टरवाले आणते ती.
वाकडा तिकडं करा, इकडं बघा की.
तक्रार दाखल करा त्यांच्यावर. हाय, आम्ही साक्षी.
निघा निघा.
चला चला, या बाहेर.
बिंदास बिंदास बाहेर या, तुमची काय चुकी नाही काका.
पलीकडे या.
नाही नाही, खरंच त्यांचे तो तिथनंच आलाय तो सरवडत.
अरे आम्ही जेवलो, अजिबात बसलो, आम्ही घाबरलो की हे आमच्या पडते काय.
आम्ही बी बघतोय, आम्ही बी बघतोय.
मी लगेच उठून बाजूला झालो, म्हटलं पडल पडल.
व्हिडिओ काढली की हा व्हिडिओ.